नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. मित्रांनो, आता अर्णवने त्याच्या प्रेमाची कबुली ईश्वरीला दिलेली असते. आता ईश्वरी त्याला इतकी आवडत असते आणि ईश्वरीचा प्रत्येक गुण त्याला इतका आवडत असतो. त्याने आपल्या प्रेमाची कबुली ईश्वरीला दिलेली असते, परंतु ईश्वरीला अगदी मोबाईलमध्ये रेंज नसल्यामुळे तिचे सगळं काही लक्ष आता मोबाईलमध्ये असते, कारण तिला नमुताईला फोन करायचा असतो, नम्रताला फोन करून सगळं काही सांगायचे असते. म्हणून मात्र नम्रताला फोन करण्यासाठी नेटवर्क शोधण्याचा प्रयत्न करत असते. परंतु हे बघा, आता अर्णव सांगतो की हे बघ ईश्वरी, मी तुझ्यावर प्रेम करतो म्हणून मी तुला इथपर्यंत वाचवण्यासाठी आलो. तू संकटात आहे याची चाहूल मला मिळाली आणि हीच खरी प्रेमाची निशाणी आहे. तेव्हा मात्र आता अर्णव आणि ईश्वरी इतके खुश असतात, दोघंही आता एकमेकांबरोबर इतके खुश असतात. ईश्वरीच्या मनात सुद्धा अर्णवविषयी प्रेम असते, परंतु ईश्वरी आपलं प्रेम काही अर्णवपर्यंत अजूनपर्यंत तिने हे सांगितलेले नाही. त्यानंतर मात्र आता ईश्वरीला जे काही बेस्ट विनरचं जी ट्रॉफी आहे तर ती अर्णवने आपल्या हाताने दिलेली असते आणि तिला सगळ्यांच्या समोर अगदी इतकं तिचं कौतुक करत ही ट्रॉफी दिलेली असते. तेव्हा लावण्याचा हे सर्व काही इतका जळफळाट झालेला असतो, कारण लावण्याने आत्तापर्यंत इतके प्लॅन करून मात्र ईश्वरी आणि अर्णव या दोघांना वेगळं करण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण तरीसुद्धा मात्र शेवटी अर्णव आणि ईश्वरी हे एकमेकांच्या अगदी जवळ येत असतात. आता इतकं म्हणजे मिठाईचाच इतका लावण्याने खराब करण्याचा प्रयत्न केला आणि तो टेम्पोसुद्धा जाळण्याचा इतका प्रयत्न केला, परंतु तरीसुद्धा चालाक ईश्वरीने आपली मिठाई अर्णव सरांच्या ऑफिसपर्यंत पोहोचवलेली असते आणि बेस्ट विनरचं जे काही चॅलेंज आणि जी ट्रॉफी आहे ती अगदी मानाने तिने स्वीकारलेली असते. तेव्हा आता लावण्याला असे वाटते की आपण आत्तापर्यंत ह्या ईश्वरीला वेगळं करण्याचा खूप प्रयत्न करतोय, परंतु तरीसुद्धा ही ईश्वरी आणि अर्णव काही वेगळे होत नाही. त्यासाठी आता जे काही लावण्य आहे तर ते सगळं वल्लरीला फोन करून सांगते. वल्लरीला आता इतका तिचा जळफळाट होतो, ती म्हणते की किती काही झाले तरी आता मला ह्या मिस इंदोर आणि जी काही तिची आई आहे तिचं सगळं काही अख्खच्या अख्खं कुटुंब आहे तर यांना आत्ताच्या आत्ता मी मुंबई सोडायला नाही लावली तर मी सुद्धा नावाची वल्लरी नाही म्हणून. आता लावण्य आणि वल्लरी या दोघींनी प्रयत्न केलेला असतो की ईश्वरीला आता कायमस्वरूपी मुंबईला पाठवून द्यायचे, म्हणून तिने काही गुंड परत ईश्वरीच्या घरी पाठवलेले असतात. आता त्या गुंडांना अगदी चार हात ईश्वरी तर करते, परंतु अर्णव सरांना फोन करते. अर्णव सरांना फोन करून सर्व काही सांगते. तेव्हा अर्णव म्हणतो की हे बघ ईश्वरी, आत्तापर्यंत मी खूप काही ऐकले, परंतु कोण असं तुझा दुश्मन आहे की जे काही तू इतकं मिठाईसुद्धा बनवली तर ती मिठाईसुद्धा खराब केली. आणि हे बघ, मला आकाशने सर्व काही सांगितले. मिस इंदोर, तू आत्तापर्यंत मला काही सांगितले नव्हते, परंतु आकाशने मला सर्व काही सांगितले आणि खरंच मी तुझं कौतुक करतो. तर आता ईश्वरीला माहिती असते की ह्या सर्वामागे लावण्य मॅडम आहे आणि हे सर्व लावण्य मॅडमने केले. परंतु आता ईश्वरी आता लावण्याला चांगली धमकावते. लावण्याला म्हणत असते की हे बघ, परत जर तू अर्णव सर आणि माझ्यामध्ये येण्याचा प्रयत्न केला आणि आमच्या दोघांमध्ये अगदी काही ताटातूट करण्याचा जरी प्रयत्न केला तर आता मात्र मी तुम्ही जे काही जे कारनामे केले आत्तापर्यंत ते सगळे काही तुमच्या पापाचे पहाडे मी आता सर्वांना सांगणार आहे. तेव्हा आता लावण्याला खूप राग येतो. लावण्य आता ईश्वरीला म्हणत असते की हे बघ ईश्वरी, तू असं काही करू शकत नाही. आकाशला तर माहितीच असते की ह्या सर्वामागे लावण्य आहे म्हणून. त्यानंतर मात्र आता ईश्वरी घरी आल्यानंतर आता तिला जी ट्रॉफी मिळालेली आहे आणि त्या ट्रॉफीचं कौतुक ती आता इतकं करत असते आणि सगळीकडे आता ईश्वरीचं कौतुक होत असते. मीडिया सर्वांच्या समोर आता ईश्वरी इतकी नावरूपास आलेली असते. अर्णवमुळे आता ईश्वरीच्या जीवाला एक वेगळं असं वळण मिळाले असते. त्यानंतर मात्र आता सुप्रियाला काही माहिती नाही की अर्णव हा कुणाचा मुलगा आहे, परंतु आता जेव्हा ईश्वरीच्या तोंडातून अर्णव राजशिर्के हे नाव ऐकल्यानंतर सुप्रियाला खूप मोठा धक्का बसतो. सुप्रिया विचार करते की नक्की अर्णव राजशिर्के हा अगदी राजशिर्क्यांच्या घरातील मुलगा आहे आणि ज्या तेथे आपण सरांकडे नोकरीला गेलो होतो तर त्यांचा हा तर मुलगा नसेल, म्हणून सुप्रिया आता हे सगळं काही शोधण्याचा प्रयत्न करते. परंतु त्या अगोदर आता ईश्वरीला आणि नम्रताला सुप्रियाने सगळं काही सांगितलेले असते. त्यानंतर मात्र आता सुप्रिया विचार करते की नक्की हा कोण मुलगा आहे. अर्णव राजशिर्के तर नाव मला माहिती आहे, म्हणून सुप्रिया आता ईश्वरीला म्हणत असते की हे बघ, आता आपण राजशिर्क्यांच्या घरी जाऊयात, राजशिर्क्यांच्या घरी एकदा जायलाच हवे. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की आई, अगं तुला तर त्यांनी केव्हाच त्यांच्या घरी बोलावलेले आहे आणि अगदी आग्रहाचं निमंत्रण तुला त्यांच्या घरी बोलवण्यासाठी आहे, त्यामुळे सांग ना आई, आपण राजशिर्क्यांच्या घरी कधी जायचे. तेव्हा मात्र आता आजीच ईश्वरीचं कौतुक करण्यासाठी तिकडे आलेली असते. आता आजीला तेथे पाहून आता आजीला तर खूप मोठा धक्का बसतो आणि आजीला आणखीन राग येतो सुप्रियाला बघून. तेव्हा सुप्रिया म्हणत असते की हे बघा, जे काही तुमचे गैरसमज झालेले आहेत तर ते गैरसमज आधी दूर करा, परंतु हे सगळं कारस्थान कोणी केलं आणि का केलं आणि हे सगळे काय झाले, आणि हे बघा तुम्ही जे काही तुमचे लेक आणि जावई बापू आहेत तर त्यांच्यावर असा संशय घ्यायला नका होता, कारण तुमचे जावई बापू एक देव माणूस होते आणि जे काही अर्णव राजशिर्के आहे तर आत्ता मला कुठे ते सत्य समजले, परंतु आता हीच वेळ आहे ती योग्य सत्य काय हे सर्वांच्या समोर आणायची, कारण त्यांच्यावर जे काही आरोप झाले आणि त्यामुळे त्यांचा जो काही संसार उद्ध्वस्त झाला असे व्हायला नको होते, कारण अर्णवला आई वडील नाही हे मला मागेच समजले. तेव्हा आता आजी खूप रडत असते. आजी म्हणत असते की अगं तेव्हा जे काही घडले त्यानंतर माझ्या मुलीच्या संसाराचा पूर्णपणे खेळ झाला आणि जे घडले गेलेले आहे तर त्यामध्ये माझ्या मुलीने स्वतःचा जीव दिला आणि त्याचे वडीलसुद्धा अगदी असेच म्हणजे टेन्शनमध्ये अपघात त्यांचा झाला आणि ते अपघातात ते गेले. तेव्हा मात्र आता इतका चांगला हसता खेळता संसार तर उद्ध्वस्त झाला आणि अर्णव अंजली ही पोरकी झालेत. परंतु या सगळ्यामागे आता एकच व्यक्ती होती, ती म्हणजे जी तुमची सूनबाई आहे वल्लरी. वल्लरी देशमुख हिने हे सर्व केले, कारण मला तेथे जॉब मिळण्यासाठी अर्णवच्या वडिलांनी प्रयत्न केला होता. त्यांनी मला भेटायला बोलावले होते, परंतु हे बघा जे काही झाले तर ते चुकीच्या पद्धतीने सगळ्यांच्या समोर आणण्यात आले आणि जे काही घडलेला प्रकार आहे तो सर्व काही सुप्रिया आता आजींना सांगते. आजीला हे सर्व ऐकल्यानंतर खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा सुप्रिया म्हणत असते की हे सत्य मला आत्तापर्यंत इतकं म्हणजे त्याचं दडपण होते आणि काही झाले तरी हे जे काही आता माझ्या नावावर कलंक लागलेला आहे हा कलंक मला दूर करायचा होता, म्हणूनच शेवटी देवाने मला इकडे बोलावले आणि देवकृपेने मात्र मला हा कलंक माझ्या जो काही लागलेला आहे माथी तर तो पुसण्याची संधी आता आलेली आहे. त्यामुळे हे बघा, अर्णवच्या वडिलांना तुम्ही कितीही दोषी ठरवले तरीसुद्धा अर्णवचे वडील हे चुकीचे नव्हते. तेव्हा आता आजी म्हणत असते की अगं जे काही झाले ते झाले, परंतु आता हे बघ, वल्लरीने आत्तापर्यंत जे काही पाप केलेले आहे तर त्या पापाचे जे काही प्रायश्चित्त तिला मिळायला हवे. आणि मला असे वाटत होते की ईश्वरी आणि अर्णव हे दोघांचं लग्न व्हावे, परंतु मी त्यांची पत्रिका गुरुजींना दाखवली आणि गुरुजी म्हणतात की त्यांची पत्रिका नाही जुळत. तेव्हा आता सुप्रिया म्हणत असते की अशी कोणती पत्रिका आहे ईश्वरीची तुम्ही त्यांच्याकडून घेतली आणि ईश्वरीची खरी पत्रिका मी तुम्हाला देते. आणि हे बघा, म्हणजे तुम्ही श्रीमंत आहात परंतु आम्ही गरीब आहोत, त्यामुळे जो काही निर्णय तुम्ही घेतलेला आहे तर तो मला मान्य नाही, कारण ईश्वरीचं लग्न तिच्या आत्याने ठरवलेलं आहे. तेव्हा आता राकेशचे जे काही लग्न ठरलेलं आहे तर आता सुप्रिया आजीलाही सर्व सांगते. आजी म्हणते की ईश्वरी तू तर आम्हाला काहीच सांगितले नाही. ईश्वरी म्हणते की आजी हे बघा, आत्तापर्यंत अजूनपर्यंत माझा काही निर्णय झालेला नाही. आई आणि बाबा जो काही निर्णय घेतील तो मला मान्य असेल. नंतर आता अर्णव तर घरी येतो. अर्णव ईश्वरी जे म्हणजे जे काही क्षण त्याने आता ते गुंडांना मारले, सगळं काही ईश्वरीच्या त्याला घडलेला सर्व प्रकार आता त्याच्या डोळ्यासमोर येत असतो आणि ईश्वरीचा तो हसता खेळता चेहरा सारखा अर्णवला सतावत असतो. अर्णव म्हणतो की आता किती काही झाले तरी मी ईश्वरीला तिच्या प्रेमाची कबुली देणार म्हणजे देणारच आणि एकच अशी ईश्वरी आहे की तिच्यावर मी मनापासून आता प्रेम करायला लागलो, कारण माझ्या आयुष्यामध्ये आत्तापर्यंत मी मुलींना कोणतंही स्थान दिलेलं नाही. एका मुलीवर जे प्रेम होते तर ती पैशाला अगदी धरून मला सोडून गेली. तिने पैशाला महत्त्व दिले परंतु माझा विचार केला नाही. परंतु मिस इंदोर तशी नाही, तिला जे काही तिच्या स्वभावात गुण आहे त्यामुळेच मी तिच्या प्रेमात पडलेलो आहोत. त्यामुळे लवकरात लवकर मला काकूंनाही सांगावं लागेल आणि ईश्वरीला लग्नाची मागणी घालावी लागेल. परंतु आता अर्णवसमोर जेव्हा ईश्वरीचं लग्न हे राकेशसमोर ठरलेलं आहे हे जेव्हा सत्य येते तेव्हा नक्की हा राकेश आहे तरी कोण हे शोधण्यासाठी अर्णव अगदी जीवाचा म्हणजे वेडा झालेला असतो. तेव्हा आता सारखी ईश्वरी दिसत असते, तो ईश्वरीसाठी इतका वेडा होतो. तो आता ठरवतो की मिस इंदोरला आता डेटवर घेऊन जायचं आणि एका कॅफेमध्ये नेल्यानंतर तिला आपला प्रेम सांगायचे, आपण तिच्यावर प्रेम करत आहोत, आपल्या प्रेमाची कबुली आपल्याला तिला द्यायची आहे आणि ईश्वरीच्या मनात नेमकं काय आहे हे सुद्धा आपण शोधून काढायचे. त्यासाठी तो आता ईश्वरीला डेटवर घेऊन जाण्याचा ठरवतो आणि ईश्वरीला डेटवर नेण्यासाठी तो आता एक मस्त सरप्राईज प्लॅनिंग करतो. असा हा सरप्राईज प्लॅनिंग केल्यानंतर आता राकेशला मात्र ह्या सरप्राईज प्लॅनिंगची माहिती होत असते. ईश्वरी आणि अर्णव हे दोघेही डेटवर जातात आणि त्यासाठी त्याने प्लॅन केलेला आहे हे राकेशला आता माहिती होते, कारण लावण्याला आता किती काही झाले तरी अर्णव आणि ईश्वरी या दोघांना वेगळं करायचे असते. तेव्हा आता लावण्यही आणि वल्लरी आता प्लॅन करत असतात की किती काही झाले तरी आता मात्र ईश्वरीच्या जे घरचे आहे तर त्यांना धमकावून शेवटी ह्या ईश्वरीला येथून काढून द्यायचे. परंतु आता जे काही आता हा प्लॅन वल्लरीने केलेला असतो तर आता हे सत्य लवकरच आकाश समोर येते. आकाश मात्र आता मम्माला जो काही धडा शिकवणार आहे, कारण तिने ईश्वरीसोबत जे काही आत्तापर्यंत केलेले आहे त्या सर्व सत्याचा आता आकाशला माहिती होते. आकाश मात्र आता त्या वल्लरीला इतका बोलतो, वल्लरीला म्हणत असतो की मम्मा तुझ्याकडून खरंच मला ही अपेक्षा नव्हती, तू जे काही वागलीस आणि ईश्वरीला त्रास दिलास आणि त्या लावण्याची तू मदत केली, तुम्ही दोघी आता मला तुमच्यावर संशय होताच की नक्की काहीतरी तुमच्यामध्ये सुरू आहे, तर तुम्ही एकत्र येतात आणि नक्की तुमच्यामध्ये काय काय असं सुरू होते आणि नक्की तुम्ही माझ्यापासून जे काही लपवलं, परंतु तेव्हापासून मला तुमचा संशय आला होता आणि मिस म्हणजे ईश्वरी आहे तर तिने जी मिठाई बनवली होती तर ती मिठाईसुद्धा खराब करण्याचं काम तुम्ही दोघींनीच केले होते आणि आता हे जे काही आहे ते लवकरात लवकर AR समोर सांगायला हवे. आता अविनाश मामा म्हणत असतो की वल्लरीचे जे काही आता म्हणजे आत्तापर्यंत ती जे काही खोटं वागलेली आहे, कारण अर्णवला माहिती असते की आपल्या जे काही बिझनेससाठी मामीने खूप मोठी मदत केलेली आहे. तिचे दागिने वगैरे पैसे देऊन तिने आपल्याला मदत केली, परंतु ते दागिने मात्र हे अर्णवच्या आईचे असतात, परंतु वल्लरीने खोटं सांगितलेलं असते. म्हणून अविनाश मामा आता अर्णवला सर्व काही सांगतो. हे बघ, तू ज्या मामीचे उपकार मानतो, ज्या मामीला तू आई म्हणतो, परंतु ती एक आई नाही आणि मामीसुद्धा कधीच होऊ शकत नाही, कारण ती एक चांगली स्त्री होऊ शकत नाही. तू तिच्यावर इतका विश्वास ठेवलेला आहे, अरे तिच्यामुळेच तुझे आईवडील हे पोरके झालेत. तिने जे काही केलेले आहे तर सगळं काही अगदी खोटं वागून तिने तुला फसवण्याचा प्रयत्न केला, परंतु हे बघ अर्णव, तू तिच्यावर विश्वास ठेवू नको. परंतु आता तिलासुद्धा या घरातून बाहेर जाण्याची वेळ आलेली आहे. तेव्हा अर्णवला धक्का बसतो. अर्णव म्हणतो की मामा तू काय बोलतोस, परंतु आता अर्णव हे सर्व काही सहन करतो. मामा म्हणतो की हे बघ, आत्ता कुणालाच काही म्हणायचे नाही, वेळ आल्यानंतर सर्व काही व्यवस्थित होईल. तेव्हा आता अर्णव म्हणतो की बरं ठीक आहे. त्यानंतर आता अर्णव हा ईश्वरीला डेटवर घेऊन जाण्याचं ठरवतो. त्याने मस्त अशी सरप्राईज प्लॅनिंग करून ईश्वरीला शेवटी डेटवर नेलेले असते. तेव्हा मित्रांनो, आता अर्णव हा आपल्या मनातील प्रेम ईश्वरीपर्यंत पोहोचू शकेल का? तो आपल्या प्रेमाची कबुली ईश्वरीला केव्हा देईन आणि त्यांच्या जीवनामध्ये काय असं नवीन एक वादळ येऊन दोघे एकत्र कसे येतात हे पाहणं आता खरंच खूप असं रंजक ठरणार आहे. तेव्हा मित्रांनो, पुढे काय होते काय नाही हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.